निसर्ग नाही नाही. नमस्कार मित्रांनो, मी Ganesh Gawanda पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सार्थक, मी आणि लक्ष्मण नवीन जागेवर चालून मासे पकडण्यासाठी मित्रांनो आलो आहे. आणि मित्रांनो, आपल्याला जवळजवळ आता दुपारचे वाजलेत तीन सव्वा तीन झाले आहेत मित्रांनो. या वेळेस आपण आज आलो आहे. आणि मित्रांनो, आपल्याकडे ऊनसुद्धा भरपूर आहे, त्यामुळे आपण नदीवर म्हणजे आंघोळ करण्यासाठी आणि मासे पकडण्यासाठी आलो आहे. मित्रांनो, आपल्यासाठी आज लोकेशन तरी एकदम नवीन आहे बघा. नाही बघा, आपण आलो आहे. तर मित्रांनो, इथं कोण गाव कोणतं आहे हे आपल्याला काय माहीत नाही, पण आपण त्याच ठिकाणी आलो आहे, म्हणजे एकदम नवीन लोकेशनवर. तर मित्रांनो, आपण आज हे दाड चाळून काढणार आहोत. बघू मित्रांनो, आपण आज हे दाड चाळून काढल्यावर आपल्याला किती मासे भेटतात ते, आणि मित्रांनो किती मोठं दाड आहे हे तुम्हाला मी लगेच दाखवतो. तर हे मित्रांनो, आपण बघा लक्ष्मण चालला आहे त्यावरती इथं हे इथं जाळ टाकून ठेवायला. आणि आपण हेच मित्रांनो आज झाड चाळून काढणार आहोत. हे बघा, ते बाबा आंघोळ करतात एकदम खालून. तर मित्रांनो, एकदम छोटं आहे, काय एवढं काय मोठं आहे नाही, आणि होतोळसुद्धा आहे, सर्व दगडात दिसतात. तर मित्रांनो, आज आपण हे चाळून काढूया, बघू याच्यामध्ये आपल्याला मासे किती भेटतात ते. इकडे.
एकटंच घाल ना, एकटंच नाही ना. चला मित्रांनो, लक्ष्मण जाळ टाकतो तोपर्यंत आपण खाली जाऊन जाळ टाकायला सुरुवात करू. कारण मित्रांनो आपण खूप उशिरा झालो आहे, म्हणजे आपल्या जवळजवळ मित्रांनो तीन वाजले, एवढ्या उशीर आलो आहे आणि आपल्याला चाळून काढायचं आहे म्हटल्यावर उशीर होणार आहे. त्यामुळे आपण लगेच जाळ टाकायला सुरुवात करू. मित्रांनो आज जरा लवकरच आपण फायनल करणार आहोत, कारण आता जवळजवळ मित्रांनो साडेपाच वाजले, म्हणजे आपण मित्रांनो दोन ते तीन तासात एवढं डा दाड चाळून काढलं आहे आणि आपण आता शेवटचं जाळ टाकायला सुरुवात केलं आहे. आणि मित्रांनो आपल्याला या दळामध्ये मासे बऱ्यापैकी दिसतात, म्हणजे आपण जे चाळून काढले ना पुढं, तर त्या पुढं ठिकाणी मित्रांनो भरपूर मासे आपल्याला मासे पण बऱ्यापैकी भेटले. सार्थक दाखवा बघा मासे. एवढं मित्रांनो आपण जे जे दिसते ना एवढं चाळून काढलं आहे एकाच जाळीने, तरी पण बऱ्यापैकी मासे भेटले. तर हे बघा एवढे मासे मित्रांनो अजूनपर्यंत भेटले. तर बघूया अजून किती भेटतात ते.
साईडला असता ना गेला असता ना गायला असा असा ना
सर तर वरतीचा बस आहे, त्या वरती बिसा घालून ठेवला, त्याला चढून नको द्या फक्त वरतं हो.
मासं.
मासं मग काय तुला काय वाटला?
ते काही येणार हो.
हां, हे मित्रांनो आपलं झिरोचं झाड आहे.
किती बाप आवडा करून फायदा नाही.
हे बघा मित्रांनो, इथं किती खवली मासे आले. एवढे मासे मित्रांनो आपण जे चाळून काढले म्हणून ते आता या ठिकाणी साठलेत.
फिरू नको इकडे.
हम्म.
काय मला ना एकच टाकायचं
हम्म.
टाकायचं.
हम्म.
ते नाही माझं काय ना टाकायचं. मारून ठेवला आता.
अर्धी मारून ठेव ना. हां.
हम्म.
थांबा, थोडंसं ते थोडंसं ते
स्टॉप करू. चालूच आहे.
हां.
बघा मित्रांनो, अजून आता तरी बऱ्यापैकी भेटलेत. निसरतात नाही नाही. चला चला मित्रांनो, बघूया आजचे आपले मासे. सार्थक बाळा दाखव, खाली ठेव खाली ठेव. हे बघा मित्रांनो, आज आपण एवढ्या लवकर चाललो तरी आपल्याला एवढे मासे भेटले. खूप मासे मित्रांनो आज पण भेटले. मोठ्याला साईजचे मित्रांनो, या एवढ्याच्या ते छोट्याच्या दडामध्ये मासे होते. हे बघा, एवढे मासे भेटले. चला मित्रांनो, निघूया घरी. वातावरण पण मस्त मित्रांनो थंड झालं आहे आणि संध्याकाळ झाले. आणि आज आपण मित्रांनो ज्या लोकेशन आलो होतो तिथं काही आपण माहीत नसल्यामुळे मित्रांनो जरा रस्त्याच्या कडेलाच जे दगड भेटला तिथंच आपण जाळ टाकून मासे पकडले. आणि तुम्हाला जर का मित्रांनो हा video आवडला तर आपल्या video video लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मित्रांनो लवकरच नवीन व्हिडिओमध्ये.